Shri Swami Samarth एक ते एकतीस मार्च दरम्यान स्फोट होणार आहे. काय घडणार आहे व काय घडून जाईल? कुंभ राशी, मी तुम्हाला एक गुप्त गोष्ट सांगणार आहे. कुंभ राशीच्या लोकांना तुम्हाला संपूर्ण परिवारात, परिसरात मिठाई वाटावी लागणार आहे. ती चुकूनही कोणाला सांगू नका. या गोष्टीमुळे तुम्ही नक्कीच करोडपती होण्याची शक्यता दाट आहे. तुम्हाला कोणीही थांबू शकणार नाही, कारण हे सत्य काही सामान्य नाही. जर तुमच्या जवळच्या लोकांना कळलं तर ती तुमचा सर्वनाश घातक ठरू शकतो. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी वरदानापेक्षा तुमच्यासाठी एक चमत्कारच आहे. म्हणून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असं काही सांगणार आहे जे आजपर्यंत तुम्हाला कोणीही सांगितलेलं नाही. त्यामुळे तुम्ही शांत राहून हा मनापासून व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, कुंभ राशीच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये मी अशा काही गोष्टी, महत्त्वपूर्ण गोष्टी सांगणार आहे, ज्यामुळे मित्रांनो तुम्हाला लॉटरी जिंकली आहे. परंतु याबद्दल हुशारकी मारू नका. परंतु याबद्दल तुम्हाला कोणालाही सांगायचं नाही. आजच्या व्हिडिओमध्ये बारकाईने तुम्हाला बघावं लागेल. तुमच्या घरातील कोणालाही, अगदी तुमच्या भावालाही किंवा बहिणीलाही सांगायचं नाही, कारण हे सत्य काही सामान्य सत्य नाही. जवळच्या लोकांना कळले तर ते तुमचा सर्वनाश करू शकतील. म्हणून कुंभ राशीमध्ये एक ते एकतीस या महिन्यामध्ये काय घडणार आहे? मार्च महिन्यामध्ये तुमचं भविष्य जे राखडलेलं आहे किंवा तुमच्या जीवनामध्ये जे दुःख संकट आलेलं आहे त्याचं रूपांतर सुखामध्ये होणार आहे. तर भक्तांनो, हा व्हिडिओ मनापासून लाईक करून श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कारण मित्रांनो, ज्या भक्ताला व्हिडिओ आवडेल आणि कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो मनाने श्री स्वामी समर्थ लिहिला त्या भक्तावर श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आणि कायमस्वरूपी त्यांच्या घरात धनलाभ होईल. मित्रांनो, आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी तुम्हाला रातोरात करोडपती आणि श्रीमंत बनवू शकेल. व मित्रांनो, अगदी शेवटची वेळ चालू आहे. जर तुम्ही अजूनही या व्हिडिओला दुर्लक्ष केलं तर आम्हाला हे देखील माहिती नाही की तुम्हाला पुढे कधी इतकं मोठे संकेत मिळणार आहे. म्हणूनच आज मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगत आहे, तर मित्रांनो, तुमची कुंडली गेले अनेक वर्ष दुःखाने, त्रासाने आणि कोणी मन तुमचं दुखवलेलं आहे, त्या दुखावलेल्या मनामध्ये तुमचं मन स्थिर झालेलं आहे. पण आता तुमची सर्व दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होणार आहे. तुमच्या कुंडलीत मंगळ ग्रह आला आहे. तुमच्या कुंडलीत संधी निर्माण होणार आहे. तुमच्या मागे चार वर्ष जो शनी लागलेला आहे तर शनीची साडेसाती कमी होणार आहे आणि शनी तुमच्या कुंडलीमध्ये धन, पैसा यामध्ये बरकत आणून देणार आहे. जर तुमचे जीवन खूप मोठे होणार आहे. हा योग जो आहे हा तुमच्यासाठी तयार झालेला आहे. हा योग सत्तर वर्षातून एकदाच तयार होतो. याआधी सत्तर वर्षापूर्वी हा योग तुमच्या कुंडलीमध्ये आला होता. तर मित्रांनो, कृपया हे समजून घ्या, सावधानी बाळगावी लागेल. गेल्या काही वर्षात तुमच्या आयुष्यात झपाटा आणि वाढ झाली होती. तुला घाबरण्याची ही गरज नाही. आता तुम्हाला कशाचीही काळजी करण्याची गरज नाही. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही संकट तर कुंभ राशीसाठी मार्चचा महिना जो आहे अत्यंत लाभदायक ठरणार आहे. या काळात तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण आवर्जून ठेवावे लागेल. तसेच भौतिक सुख सुविधांचा चांगला लाभ होणार आहे आणि तुमच्या उत्पन्नात चांगली वाढ होणार आहे. या महिन्यात तुम्ही एखादा नवीन कार्याची सुरुवात करू शकता. पैसे गुंतवणुकीकडे तुमचा चांगला कल दिसून येणार आहे आणि हे काम पूर्ण होणार आहे. आणि राहू एकमेकाचे शत्रू आहेत. बुध आणि राहू देखील एकमेकाचे मित्र नाहीत. तसेच सूर्य आणि शुक्र सुद्धा मित्र नाहीत. तरीही चार ग्रह जेव्हा एकत्र येतील तेव्हा वरील चार राशीच्या व्यक्तीवर जणू सुखांचा वर्षाव होत असतो. म्हणून कुंभ राशीत यावेळेस हा बदल दिसून येणार आहे. वैवाहिक जीवनामध्ये वैवाहिक जीवन अत्यंत सुलभ होणार आहे. ते आपल्या विवाहित जीवनाचा आनंद उपभोगू शकतील. वैवाहिक जोडीदारासह एखाद्या दूरवर ठिकाणी फिरावयाची जाण्याची योजना तुम्ही आखू शकतील. त्यामुळे त्यांच्यातील जवळीक वाढेल. हा महिना व्यापारासाठी सुद्धा चांगला आहे. व्यापार असेल, दुकान असेल, यामध्ये भरभरून यश मिळणार आहे. आपल्या कौशल्याने व्यापार फायदेशीर ठरणार आहे. खर्च मात्र वाढणार आहे. सर्दी, खोकला किंवा ताप याने आपण त्रस्त होऊ शकतात. ऋतू बदल होत असल्याने काळजी घ्यावी लागेल. भोजन योग्य प्रमाणात नक्की घ्यावे. एखादी दुर्घटना संभवत आहे. या महिन्याच्या पहिल्या व तिसऱ्या आठवड्यामध्ये प्रवासात अनुकूलता तुम्हाला राहणार आहे. कुंभ राशीसाठी राशीतील अकराव्या ज्योतिचिन्ह आहे ते म्हणजे नक्षत्र. कुंभापासून उगम पावतो. ही राशी तीनशे ते तीनशे तीस पर्यंत पोहोचलेली आहे. या राशीचा स्वामी शनी आहे. कुंभ राशी चंद्राशी हालचाल झाली की जन्म घेणाऱ्याशी राशी कुंभ राशीची असते. ही राशी गु सी से सु से गो सासू दा या अक्षरामध्ये येते. सूर्य तुमच्या सातव्या घराचा विवाह आणि भागीदारी स्वामी सूर्य आहे. शुक्रवार चौदा ते तीन या मार्च महिन्यामध्ये दोन हजार पंचवीस रोजी तुमच्या दुसऱ्या घरात संपत्ती आणि वाणी मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे धनसंपत्तीमध्ये वाढ होणार आहे. त्यानंतरचं बुध ग्रह तुमच्या पाचव्या आणि आठव्या घरामध्ये स्वामी बुध आहे. या संपूर्ण महिन्यात तुमच्या दुसऱ्या घरातील मीन राशीमध्ये बदल सुरू ठेवत आहे, ज्यामुळे आर्थिक बाबी, भाषण आणि कौटुंबिक संवादावर परिणाम होणार आहे. म्हणून राग आणू नये, शांत राहावे. म्हणजे तुमच्या कोणत्याही कामामध्ये यशस्वी पार तुम्ही कोणतंही काम करत आहात त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. शुक्र तुमच्या चौथ्या आणि नवव्या घराचा स्वामी शुक्र तुमच्या दुसऱ्या घरातील मीन राशीमध्ये आपला संचार सुरू ठेवत आहे, ज्यामुळे कुटुंबास सुसंवाद आणि आर्थिक स्थिरता देणार आहे.
म्हणून शारीरिक आणि कुटुंबाची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. मंगळ तुमच्या तिसऱ्या आणि दहाव्या घराचा स्वामी मंगळ आहे. संपूर्ण महिन्यात तुमच्या पाचव्या घरात सहजता आणि मुले मिथुन राशीमध्ये असेल, जो बुद्धिमत्ता, सत्ता आणि प्रणय यावर परिणाम करणार आहे. म्हणून आपली जी संपत्ती आहे यावर कोणीही नजर टाकू नये किंवा नजर टाकू शकणार नाही किंवा कोणीही पैसे उधार देऊ नका. म्हणून आपले पैसे आणि आपली प्रॉपर्टी जी आहे ही सांभाळून ठेवावी. गुरु तुमच्या दुसऱ्या आणि अकराव्या घराचा स्वामी गुरु आहे, वृषभ राशीमध्ये आहे. तुमच्या चौथ्या घरामध्ये आपला संचार सुरू ठेवत आहे, जो घर, मालमत्ता आणि कौटुंबिक वाढ यावर लक्ष केंद्रित करणार आहे. तुमचा गुरु जो आहे तो जो मानलेला आहे तुम्ही, तो तुमच्यावर प्रसन्न राहणार आहे. म्हणून या महिन्यात तुम्हाला धनलाभ होऊन प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होणार आहे, पैसा येणार आहे. शनी तुमच्या पहिलं लग्न आणि बाराव्या घराचा स्वामी शनी आणि शनिवार आहे. एकोणतीस तीस दोन हजार पंचवीस रोजी कुंभ एक ले घर म्हणून मीन दोन रे घरमध्ये जाणार आहे, बदलणार आहे. ही राशी अंक आहे, ज्यामुळे आर्थिक भाषण आणि जमा झालेल्या संपत्तीवर परिणाम होणार आहे. म्हणून आपल्या संपत्तीवर लक्ष ठेवा, जो या वर्षामध्ये तुम्हाला कामी पडणार आहे. राहू संपूर्ण महिन्यात तुमच्या दुसऱ्या घरातील मीन राशीमध्ये राहणार आहे, जो भाषण आर्थिक बाबीवर परिणाम करणार आहे. केतू कन्या राशीमध्ये आहे, तुमच्या आठव्या घरामध्ये राहील, जो अचानक होणारे बदल आणि गहन आध्यात्मिक अंतर्दृष्टीवर परिणाम करणार आहे. म्हणून राहू आणि केतूचा त्रास तुम्हाला होऊ नये म्हणून एखादी झाडणारी व्यक्ती आहे, जो कचरा झाडणारी आहे, रस्त्यावर झाडत असते, तिला दक्षिणा द्यावी किंवा दान दक्षिणा म्हणून एक रुपये दोन रुपये द्यावेत, ज्यामुळे राहू व केतूचा त्रास होणार नाही. घरामध्ये जाळी, जळमाटे व पसारा आहे, ईशान्य कोपऱ्यामध्ये आहे तर ईशान्य कोपऱ्यामधील जो पसारा आहे तो काढावा, ज्यामुळे तुमच्या घरात धनलाभ होईल. राहू आणि केतूचा त्रास तुम्हाला जाणवणार नाही. या महिन्यात तुम्हाला मिश्रित परिणाम होणार आहे. तर व्यवसायामध्ये आणि कामामध्ये तुम्हाला या महिन्यात पहिल्या महिन्यात घरात शनी आणि सूर्याच्या भ्रमणामुळे तुम्हाला कामाचा जास्त ताण आणि मानसिक तणाव होणार आहे. तुम्हाला चिडचिड वाटू शकते आणि महत्त्वाची कामे पुढे ढकलण्याचा प्रयत्न तुम्ही करत असाल. व्यवसायात तुम्ही यशस्वी व्हाल. एकंदरीत या महिन्यात तुम्हाला कामाचा ताण होईल. तुम्ही खर्च कमी कराल आणि तुमचे उत्पन्न जास्त वाढणार आहे. या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आरोग्याच्या दृष्टीने डोके आणि उष्णतेचे संबंधित आरोग्य समस्या तुम्हाला जास्तीत जास्त जाणवू लागतात. तुम्ही प्रवासात सावधगिरी बाळगायला हवी. आणि त्यानंतर पहा, अनावश्यक काम टाळण्याचा प्रयत्न करा. दुसऱ्या महिन्यामध्ये तुम्हाला चांगला काळ जाणार आहे. आरोग्य समस्यापासून आराम मिळणार आहे. कामाच्या ताणतणावामुळे पाठदुखीची बाबतीत तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल.
धार्मिकदृष्ट्या पहिल्या महिन्यात तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्याची लहान मुलं असेल किंवा मोठे मुले असेल तर अनावश्यक वाद टाळण्याचा प्रयत्न करावा. स्वयं प्रत्येक गोष्टीवर आपल्याला ठेवायचा आहे. इतरांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. या महिन्यात दुसरा अर्धा भाग चांगला राहील आणि कारण तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून चांगला पाठिंबा मिळणार आहे. तुमच्या मुलांपैकी एकाला आरोग्याच्या लहान समस्या असतील. कौटुंबिक वातावरण समस्यामध्ये सुसंवाद आणि विद्यार्थ्यांसाठी हा महिना अर्धा भाग सरासरी असणार आहे, कारण त्यांना थकवा, कमी ऊर्जा जाणवू शकते. परिणामी ते त्यांच्या अभ्यासावर फारसे लक्ष केंद्रित त्यांनी त्यांचा आक्रमण सभा आणि जलद कृती कमी केली पाहिजेत. यामुळे त्यांच्या परीक्षेत काही.